नमस्कार. आता सगळेच जण खुश असतात, कारण होळीचा कार्यक्रम एकदम व्यवस्थितपणे पार पडलेला असतो. आता सुधाकरची आई म्हणजे आजी विचारात पडलेली असते की माझा लेक एवढा आजारी का पडला. आता ती विचार करत असते. तेवढ्यात ती घरात येते आणि म्हणते, सुधाकर तू एवढा आजारी का पडलास? काही टेन्शन होतं का तुला? काही प्रॉब्लेम झाला होता का? त्यावेळी सुधाकरला काय सांगायचं ते कळत नसतं. सुधाकर आता त्याच्या आईकडे बघत असतो. तेवढ्यात तिथे निरूपासुद्धा बसलेली असते. सुधाकर हळूच निरूपाकडे बघतो तर निरूपा सुधाकरला खुणवूनच सांगते, काही सांगू नका, कारण ती घाबरलेली असते. सुधाकरच्या आईला सगळं प्रकरण कळलं तर गोंधळ होईल. आता सुधाकरची आई विचार करत असते, पण तिच्या प्रश्नाचं उत्तर कोणीच देत नसतं. ती आता मीराकडे बघते. मीरासुद्धा आता डोळे खाली भरते आणि मान खाली घालून शांत राहते. आता सुधाकरच्या आईला कळलेलं असतं की तिला कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळत नाही. त्यानंतर काही वेळ जातो. आता सुधाकरची आई ही मीराची केसाला तेल लावून चंपी करत असते आणि तेवढ्यात तिथे सत्या येतो. सत्या बघतो आपली आजी ही आपल्या बायकोला मस्त केसाला मस्तपैकी चंपी करून देत आहे. आणि सत्या म्हणतो, आजी आता जर धूमकेतूचं चंपी करून झालं असेल ना तर माझ्या पण डोक्याला तेल लावून दे, मस्त चंपी करून दे, मला सुद्धा छान वाटेल, बरं वाटेल. बरेच दिवस तू माझ्या केसांना चंपी केलेली नाहीस. तसं बोलल्यावर सुधाकरची आई म्हणते, बस बेटा बस, तुझ्या डोक्याला सुद्धा ना मी मस्त चंपी करून देते. आता सत्या हा तिथे बसलेला असतो आणि आता आजी ही त्याच्या केसाला चंपी करून देत असते. डोक्याला चंपी होत असताना सत्याला खूपच छान वाटत असतं. मीरा ते बघते आणि म्हणते, आजी छानपैकी डोक्याला तेल लावून द्या आणि थोडं तोंडाला पण तेल लावा. मी आता रंगपंचमी आलेली आहे, ह्यांना मस्तपैकी कलर लावणार आहे आणि तो कलर एकदम पक्का असणार आहे, तो कलर निघणारा नाही आहे, त्यामुळे तुम्ही चांगलंच तेल बिल लावून द्या. ते ऐकल्यावर सत्यासुद्धा टेन्शनला येतो. आता मीरा कोणता कलर माझ्या तोंडाला लावेल आणि तो कलर निघणार की नाही? आता सत्या त्याच विचारात पडलेला असतो. तर आजीला सुद्धा छान वाटत असतं, कारण तिचा नातू आणि तिची नातसून आता मस्तपैकी रंगात आलेले असतात. दोघंही एकमेकांशी गोडी गुलाबीने वागत असतात, कारण तिला जे पाहिजे असतं तेच घडत असतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.